नमस्कार. आज आपल्या जिल्हा परिषद मराठी शाळा डाबली धांदरणे इथं आम्ही आमच्या शाळेतील मुख्याध्यापक श्रीमान कैलास वाघजी सर यांच्या मार्गदर्शनाने आमच्या शाळेचं एक चांगल्या प्रकारे काम चालू झालेलं आहे आणि खऱ्या अर्थानं असे शिक्षक लाभणं खूप अ, गावासाठी भाग्य लागतं. माननीय सरांनी या शाळेसाठी आपली पूर्ण पराकाष्ठा लावलेली आहे पणाला आणि सरांनी एक सोशल मीडियावर व्हिडिओ बघितला होता ढाले पाटील सरांचा, जे की संभाजीनगर गंगापूर येथून आहेत. महाराष्ट्रामध्ये चित्रकार या क्षेत्रामध्ये नावाजलेले चित्रकार, पेंटर आदरणीय ढाले पाटील सर यांनी सरांच्या शब्दाला मान देऊन ते आमच्या या जिल्हा परिषद शाळा डाबली धांदरणे येथे आलेले आहेत आणि त्याचं पेंटिंग काम चालू झालेलं आहे. सरांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्या सोशल मीडिया पेजवर एक व्हिडिओ चित्रफितचा व्हायरल झाला आणि तो व्हिडिओ थेट अमेरिकेतून पाहिला. जे माजी विद्यार्थी, डाबली धांदरणे गावातील माजी विद्यार्थी, आमचे वर्गमित्र श्रीमान कपिल भाऊसिंग गिरासे यांनी तो व्हिडिओ पाहिला आणि त्यांना खूप हे ढाले पाटील सरांची पेंटिंग जी मनाला भावून जात आहे आणि ती पेंटिंग त्यांना भावली आणि त्यांनी सरांना फोन केला की सर, आता काय आमच्याकडून काही मदत करता येईल का? कारण ज्या सरस्वती मातेमध्ये शिक्षण केलेलं आहे कपिल सरांनी, त्यांनी कुठलाही विलंब न करता शाळेसाठी सर्वांगीण विकास व्हावा शाळेचा, तर त्यांनी त्यांच्या वतीनं वीस हजाराची मदत या शाळेला दिलेली आहे. खरोखर कपिल दादा, तुमचं हे काम अविस्मरणीय राहील की ज्या शाळेमधून तुम्ही घडले, ज्या सरस्वतीच्या सरस्वती मातेच्या आशीर्वादानं तुम्ही अमेरिकेत गेले आणि तुम्ही खरं खऱ्या अर्थानं माझ्या शाळेचं, आपल्या शाळेचं ऋण फेडलेलं आहे आणि खऱ्या अर्थानं खूप छान पद्धतीने सरांच्या संकल्पनेतून माझी शाळा निश्चितच पुढे जाईल. येणाऱ्या काळामध्ये सरांनी शब्द दिलेला आहे की आपण या महाराष्ट्र राज्यामध्ये आपली शाळा अव्वल नंबर कसा येईल शैक्षणिक, त्याच्याबद्दल जे काही उपक्रम आहेत, एकही उपक्रम माझा विद्यार्थी वंचित राहणार नाही असा संकल्प माननीय सरांनी केलेला आहे. निश्चितच कपिल दादा, तुमची केलेली जी कामगिरी आहे, खूप खूप धन्यवाद की थेट अमेरिकेहून तुम्ही या शाळेची दखल घेतली. मनापासून खूप खूप धन्यवाद व शाळेच्या वतीने देखील तुमचं खूप खूप अभिनंदन. सर, दोन मिनिटं सांगा कपिल सरांबद्दल तुम्ही काय काय वाटलं तुम्हाला?
आपल्या शाळेचे माजी विद्यार्थी कपिल भाऊसिंग गिरासे यांना शाळेच्या भौतिक सुविधांविषयी काही दिवसांपूर्वी व्हॉट्सअपवर संदेश पाठवला. त्यांनी तात्काळ शाळेचे सुरू असलेले उपक्रम, शाळेची उपक्रमशीलता, शाळेत होत असलेले बदल याला अतिशय सकारात्मक प्रतिसाद देत तात्काळ शाळेसाठी योगदान देण्याचं कबूल केलं आणि त्यांनी थेट अमेरिकेहून आपल्या शाळेला वीस हजार रुपयाची रोख रक्कम देणगी म्हणून दिली. कपिल भाऊंनी आपल्या मराठी शाळेचे खरोखर शिलेदार ते आहेत. त्यांना मनापासून आम्ही सर्व शाळा ग्रामस्थ सलाम करतो.
आणि आणि ज्यांनी आमच्या सरांच्या शब्दाला मान दिला असे ते आमचे महाराष्ट्रातील एक मोठे चित्रकार आदरणीय ढाले सरांचे देखील मी अभिनंदन करतो की सरांनी आपला अमूल्य वेळ माझ्या या शाळेसाठी दिला, त्यांचे देखील मी दिलगिरी व्यक्त करतो.
पेंटर पेंटर संभाजीनगर जिल्ह्यातील गंगापूर तालुक्यातील आहेत.
धन्यवाद.
ते अतिशय गुणवान कलावंत असून धुळे जिल्ह्यातही त्यांच्या कलेला या ठिकाणी सन्मान दिला जाणार आहे. त्यांना खरोखर भविष्यात शाळेत होणाऱ्या उपक्रमांसाठी आपण नक्कीच आमंत्रित करू. आदरणीय आमचे मित्र ढाले पाटील पेंटर
आणि ढाले पाटील सरांच्या सोबतीला ज्यांचं
भीमा भाऊ.
भीमा दादा की ज्यांच्या त्यांची देखील पेंटिंग खूप छान पद्धतीने आहे. ही जोडी म्हणजे महाराष्ट्राला लाभलेली एक खाण आहे आणि खऱ्या अर्थानं आमच्या शाळेला भीमादादा तुमचे देखील खूप खूप अभिनंदन की तुम्ही आमच्या सरांच्या शब्दाला मान दिला, खूप खूप धन्यवाद. पुनश्च कपिल दादा की जे अमेरिकेत आहेत त्यांचे देखील माझ्या शाळेच्या वतीने खूप खूप अभिनंदन, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.